नमस्कार, विशेष बातमी समोर येते. आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या विजयाचा गुलाल पारे गावात उधळला, फटाक्यांच्या आतिषबाजीत मोठा जल्लोष. सांगोला विधानसभा मतदारसंघातून शेकापचे उमेदवार बाबासाहेब देशमुख यांचा विजय झालाय. सांगोल्यात पुन्हा लालबावटा दिमाखात फडकून दाखवणाऱ्या बाबासाहेब देशमुख यांच्यावर अखेर विजयाचा गुलाल उधळला गेला आणि या विजयानंतर संपूर्ण सांगोला तालुक्यात बाबासाहेब प्रेमी मोठ्या जल्लोषात हा आनंद साजरा करीत आहेत. याच पार्श्वभूमीवर पारेगावातील बाबासाहेब प्रेमींनी फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलालाची उधळण करत आनंद साजरा केला आहे. प्रथम पारेगावात भव्य साकारलेलं छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. गुलालाची उधळण करत डीजेच्या ठेक्यावर कार्यकर्त्यांनी चांगलाच ठेका धरला होता. शिवाजी चौकातून रॅलीची सुरुवात करण्यात आली. संपूर्ण गावातून मोठ्या जल्लोषात रॅली काढण्यात आली आहे. बाबासाहेब देशमुख यांच्या विजयानंतर समानतेच्या तत्वासह आदर्श व्यक्ती मानले जाणारे कैलासवासी माजी आमदार गणपतराव देशमुख यांना खऱ्या अर्थाने आदरांजली वाहिली गेली आहे. नूतन आमदार बाबासाहेब देशमुख हे समाजकारणासह राजकारणात पूर्णपणे कार्यरत आहेत. एक झेंडा एक पक्ष या तत्वावर त्यांना हा विजय प्राप्त झालाय. आदर्श विचारसरणी व कृतीतून साधेपणा हे एक उदाहरण बाबासाहेब देशमुख यांनी घालून दिलं आहे. त्यांचा हा विजय संपूर्ण सांगोला तालुक्यात मोठ्या उत्साहात पार पडतोय. पारेगावात निघालेल्या रॅलीमध्ये बाबासाहेब प्रेमी, महिला भगिनी व मित्रपक्ष नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.